ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडातील बेकायदेशीर कत्तलखाना बंद करण्याची नागरिकांची मागणी. कुरुंदवाड येथील बस्तवाड रस्त्यालगत असणाऱ्या बेकायदेशीर कत्तलखान्याचा नाहक त्रास परिसरातील नागरिकांना सहन करावा लागत आहे. यामुळे कोणतीही परवानगी न घेता सुरू असलेला बेकायदेशीर कत्तलखाना बंद करा अशी मागणी या परिसरातील नागरिकांच्यासह शिवसेना उबाठा गटाचे उपशहर प्रमुख पिंटू नरके यांनी केली आहे.
येथील बस्तवाड रस्त्यालगत बेकायदेशीर कत्तलखाना असून या ठिकाणी मोठी जनावरे कापून मटण विक्रीसाठी ठेवण्यात येते. या ठिकाणी जनावरे कापल्यानंतर जनावरांचे मैला येथील परिसरात असणाऱ्या मोकाट कुत्र्यांनी कत्तलखाना लगत असणाऱ्या शेजारील गल्लीत व घरासमोर जनावरांची हाडे कवटी टाकत असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तसेच जनावरांचे वेस्टेज मांस कुत्र्यांना खावयास मिळत असल्याने या ठिकाणी मोकाट कुत्र्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. काही वेळेला वेस्टेज जनावरांचे मांस खायला न मिळाल्यास मोकाट कुत्री हिंस्र बनत आहेत. या बेकायदेशीर कत्तलखान्यामुळे नागरिकांच्या आरोग्याच्या प्रश्नाबरोबरच जीवितास धोका निर्माण झाला आहे. येथील नागरिकांनी या ठिकाणी सुरू असलेला बेकायदेशीर कत्तलखाना तात्काळ बंद करावा, अन्यथा रस्त्यावर उतरून पोलीस प्रशासनाबरोबरच नगर परिषद प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करणार असल्याचा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे.
इथं कत्तलखाना चालू आहे आणि ह्यांनी जे कत्तलखाना चालू केल्यात त्याचं जे उरलेलं मटेरियल, जे बाद झालेलं मटेरियल आहे, ते एका ठिकाणी टाकत नाहीत आणि ते मटेरियल कुत्री घेऊन सगळीकडं म्हणजे लोकांच्या दारातनी इकडं तिकडं हिंडवतात आणि ते कच्चं मांस लोकांच्या दारातनी पडतंय आणि ह्याची काळजी घेत नाहीत. आणि ह्यांना सांगायला गेलं की ह्यांनी अंगावर येतात. शरीफ व्यापारी अंगावर आला माझ्या सांगायला जाताना, हत्यार घेऊन माझ्या अंगावर आला शरीफ व्यापारी आणि विचारायला जाताना म्हणतोय तुमचा काय संबंध आहे असं म्हणतोय तो शरीफ व्यापारी.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.